जे शिवस्मारक करू शकत नाहीत ते शिवरायांचा इतिहास जपू शकत नाहीत, जिवंत ठेवू शकत नाहीत आणि महाराष्ट्राला, देशाला, जगाला खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगू शकत नाहीत, लक्षात ठेवा. पण जे जे इतिहासाकडे आणि शिवचरित्राकडे, शिवरायांकडे चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करेल, खबरदार, गाठ माझ्यासारख्या हजारो करोडो शेकडो शिवरायांच्या मावळ्यांसोबत आहे, सुट्टी नाही देणार. कारण शिवरायांचा इतिहासाचा जागर तुम्हाला आम्हाला करायचा आहे. पुढच्या पिढीला शिवराय आदर्श म्हणून सांगायचे, राजकारणासाठी नाही. राजकारण करा शिवरायांच्या विचारांचं. दिल्लीवर सुद्धा भगवा फडकला पाहिजे महाराष्ट्राचा, लाचार म्हणून नाही तर राज्यकर्ते म्हणून. त्या जयदीप आपटेचं पुढं काय झालं? प्रकरण दाबून टाकलं का? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला गेला होता, विसरू नका महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींनो, कारण यांनी पैसे खाल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये. चुकीचा पुतळा बसवला, शिवरायांच्या डोक्यावर ज्या पद्धतीची जखम दाखवण्याचा प्रयत्न केला, राग कुणालाच येत नाही. त्याला अटक झाली, उपकार नाही झाले. तो काय म्हणतोय, अटक मला झाली नाही तर मी स्वतः दिली, कारण बाहेर घाणेरडं राजकारण चालू होतं. पोलिसांना हात जोडून विनंती आहे, फक्त त्याला जनतेच्या हातात द्या, लोकांच्या ताब्यात द्या. जोड्याने थोबाड फोडल्याशिवाय असले आपटे फिपटे जागेवर येत नसतात. अहो, आजपर्यंत याच जातीच्या लोकांनी छत्रपती शिवरायांचा इतिहास वेळोवेळी चुकीच्या पद्धतीनं, एकेरी पद्धतीनं किंवा वादग्रस्त पद्धतीनं मांडला. किती किती वेळेस आम्ही शिवरायांसाठी रस्त्यावर यायचं, आंदोलनं करायची. अहो, ह्यांच्याच विचारधारेची लोक चुकीचे स्टेटमेंट करणार, घाणेरडी वक्तव्य करणार. हे सगळे ठरवून बोलतात, ठरवून करतात. लाज वाटली पाहिजे या लोकांना. महाराष्ट्रामध्ये खऱ्या शिवप्रेमींची कमी आहे. वेगळ्या वेगळ्या पक्षात विभागलेले, वेगळ्या वेगळ्या नेत्यांची चमचेगिरी करणारे किंवा कशातच न पडणाऱ्या अशा लोकांमुळं आजपर्यंत आपल्या सगळ्या महापुरुषांचा, कुठल्याही महापुरुषांना घ्या, कमी लेखलं. दहा पंधरा वर्षापूर्वीचे जर तुम्ही पाठ्यपुस्तकातले फोटो पाहिले, फक्त संदर्भ देतोय, आठवा एकदा, बहुजन महापुरुष जे जे कुणी होते पुस्तकात अभ्यास करताना सगळ्यांचे ब्लॅक अँड व्हाईट फोटो असायचे, ब्लर फोटो असायचे. अक्षरशः म्हणजे ह्यांचे फोटो का टाकलेत असं वाटायचं. आणि दुसऱ्या बाजूला ह्याच आपट्याच्या जातभाईंचे फोटो इकडे टिळक, सावरकर, आगरकर, रामदासांपर्यंत एकदम चकचकात असे चकचकीत फोटो असायचे, जसं काय आत्ताच ब्युटी पार्लर मधून आलेत का?
आणि मग महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा कुणाचाही फोटो बघा जुन्या पुस्तकांमध्ये एकदम असे ब्लर झालेले. महापुरुषांना इतकं कर्जबाजारी दाखवायचं. तुकाराम महाराजांचे तर फोटो बघा तुम्ही. हे हे फक्त नावाला आपल्या महापुरुषांचा इतिहास शिकवतात, सांगतात चार चार ओळीचा. साहेब, ह्यांच्या लोकांना कुणी विचारत नाही. ह्यांच्या हे ज्यांचे विचार हे मनुवादी फॉलो करतात ना, त्यांची लोक कधी वर हात करून त्यांच्याविषयी घोषणा सुद्धा देत नाहीत. पण पाठ्यपुस्तकात, शिक्षण विभागात, सगळ्या सिस्टीम मध्ये ह्यांनी ह्यांची लोक अशी परफेक्ट बसवलीत ना, तुम्हाला कळणार पण नाही. मी एवढं का त्वेषानं बोलतोय, त्याचे मूळ कारण आहेत. जेम्स लेन भारतात आला, त्याच्या अगोदर सुद्धा चुकीचं लिहिलेलं नाही का? लिहिलं गेलंय, आम्ही वाचलं नाही, चिकित्सा नाही केली. शिवाजी महाराजांना एकेरी पाठ्यपुस्तकात शिकवलं, संभाजी राजांना, अहो संभाजी राजांची तर किती बदनामी केली. छत्रपतींच्या मावळेत आपण खरा इतिहास समजून घेतला पाहिजे आणि खरी माहिती समजून घेतली पाहिजे. सगळे एकेरी आणि बदनामीकारक लिहिलं. दुसऱ्या बाजूला जे जे याच आर एस एस ची किंवा इतर ह्यांच्या सनातन संस्थेशी संबंधित असणाऱ्या संघटनेशी जी जी लोक कनेक्टेड होती ना, त्यांनी त्यांनी शिवरायांच्या इतिहासाचं संशोधन म्हणून, छत्रपतींच्या इतिहासाचं संशोधन म्हणून याच भोरवेल्ला, मावळ, मुळशीमध्ये, रायगड, जिथं जिथं शिवरायांचा इतिहास घडला, संभाजीराजांचा घडला, तिथं आत्ताच्या काळात फिरले, संशोधनासाठी सगळे साधनं गोळा केली, गायब केली हो. नंतर पुढे काय झालं त्याचं, कुठपर्यंत, महाराष्ट्र भूषण या व्यक्तीपर्यंत, पुरंदरेंपर्यंत त्यांनी वापस नाही दिली. एकदा जाऊन विचारा, मी नेहमी त्या बोरवेल्ल्यातल्या लोकांसोबत असतो, मला सगळं माहिती आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, इतिहास लिहिला नाही. इतिहास लिहिला मनुवादी कावळ्यांनी, सोयीचा लिहिला. आमचे जे हिरो होते, आमचे जे कर्तृत्वान मावळे होते, आमचे जे अठरा पगड जाती बारा बलुतेदारातले मावळे होते, त्यांचा महापराक्रमाचा इतिहास संकुचित करून टाकला. काहींची तर नोंद पण नाही. आणि जे इतिहासाशी ज्यांचा काहीच संबंध नाही ते घुसडले ह्याच लोकांनी. कारण आम्ही इतिहास घडवलाय, लिहिला नाही. आमचा प्रॉब्लेम तिथंच आहे साहेब. म्हणून आम्ही जागृत होणार आहेत की नाही, म्हणून मी सुरुवातीला म्हणलं, Malwanमध्ये जो छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवला गेला, ज्या पद्धतीचं ती दुर्घटना घडली, तो आपटे पुढं काय झालं, सगळ्या शिवप्रेमींच्या वतीनं आपण मागणीच केली होती सरकारला, पत्रव्यवहार केलाय.
की पुतळ्याचा संपूर्ण खर्च, परत पुतळा उभा करताय ना, आपट्याकडून पैसे घ्या, वसूल करा. टेंडर झालंय ना, पीडब्ल्यूडी कडून खर्च दाखवलाय ना, आणि सगळ्यात महत्वाचं नेव्हीनं पुतळा उभारलाय, सगळ्या बाजूनं तो आपट्याला बांधून टाका, बंदिस्त करा. अहो सगळ्या पोलिसांना, सगळ्या नेत्यांना, सगळ्यांना माहिती आहे तिकडचे आपटे. आपटेचे कनेक्शन कुणाकुणासोबत आहेत? सगळ्यांसोबत आहेत. कोकणातल्या महान नेत्यासोबत आहेत, ठाण्यातल्या नेत्यासोबत आहेत, अर्थात त्यांच्या पोरासोबत. वाचताय ते बरोबर, वाचवणारच त्याला. पण आमच्या ज्या भावना दुखावल्या त्याचं काहीच किंमत नाही का सरकार दरबारी? मला कुठल्याही पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही, नेत्याच्या तर अजिबात नाही. तुम्ही पण ह्याच महाराष्ट्रातले, पण तुम्ही सोयीचं वागता. मागच्या वर्षी सुद्धा महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस दुर्घटना घडली, त्या धर्माधिकारीला दिला. धर्माधिकारीच्या त्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या भर उन्हातल्या कार्यक्रमामुळे उष्माघाताने लोक मारली गेली. चौकशी समिती नेमली, वर्ष दीड वर्ष होऊन गेले, अजून समितीचा निकाल नाही का? वेळ काढूपणा. आता सुद्धा या पुतळ्याची दुर्घटना झाली, बळबळ त्याला सगळे लोक रस्त्यावर आले म्हणून त्या आपटेला अटक केली. त्याच्याकडून चांगला त्याला पोलिसी झटका दाखवून सगळं काढायचं होतं बाहेर. प्रकरण गंभीर आहे आणि वातावरण तंग आहे, तरी सुद्धा गांभीर्याने घेतलं नाही. इथं सुद्धा तेच होणार. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण पैसे खर्च करू, अजून चांगला उभा करू, सगळं ठीक आहे. अजितदादा पण बोलले, तुमच्यावर डाऊटच नाही, पण तुम्ही किंवा तुमचे लोक या सरकारवर जर काय आलं तर जे वेळ काढूपणा करताना आमचं म्हणणं त्याच्यावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कुणी मोठं नाही, तुमच्यासाठी पण नाही आणि आमच्यासाठी पण नाही. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च आहेत, पण जे छत्रपती शिवरायांना सर्वोच्च मानत नाहीत ती लोक वेळोवेळी बदनामी करतात, चुकीचं हे करतात सत्ताधाऱ्यांना. कारण सत्ताधारी हे कुठल्या विचारधारेचे आहेत माहिती आहे तुम्हाला. का राग येत नाही ह्या लोकांना आणि का हे करत नाहीत? कारवाई झाली पाहिजे, सगळा पैसा आपटेकडून वसूल केला पाहिजे, हे इतकं तितकंच खरंय जितकं पुतळा तात्काळ लवकर बसवला गेला पाहिजे. अजूनही त्याच्यावर चर्चा नाही, राजकारण करायचं नाही, परंतु शिवप्रेमींच्या भावना आहेत, पुतळा बसवला पाहिजे. सरकारची नियत असेल का? अजिबात नसेल का?
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक होणार होतं. माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते एकदा जलपूजन झालं, भूमिपूजन झालं. बावीस तेवीस हजार कोटी रुपये खर्च केले, दाखवले, काय काय केलं, काय झालं हो पुढं? जे शिवस्मारक करू शकत नाहीत ते शिवरायांचा इतिहास जपू शकत नाहीत, जिवंत ठेवू शकत नाहीत आणि महाराष्ट्राला, देशाला, जगाला खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगू शकत नाहीत, लक्षात ठेवा. पण जे जे इतिहासाकडे आणि शिवचरित्राकडे, शिवरायांकडे चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करेल, खबरदार, गाठ माझ्यासारख्या हजारो करोडो शेकडो शिवरायांच्या मावळ्यांसोबत आहे, सुट्टी नाही देणार. कारण शिवरायांचा इतिहासाचा जागर तुम्हाला आम्हाला करायचा आहे आणि पुढच्या पिढीला शिवराय आदर्श म्हणून सांगायचे, राजकारणासाठी नाही. राजकारण करा शिवरायांच्या विचारांचं. दिल्लीवर सुद्धा भगवा फडकला पाहिजे महाराष्ट्राचा, लाचार म्हणून नाही तर राज्यकर्ते म्हणून. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.